रक्ताचा वारसा बघू नका, विचाराचा वारसा बघा आणि काम बघा आणि मला उमेदवारी द्या, असं दोन्ही पक्षांच्याकडे मी मागणी केलेली होती. त्यांना ही उमेदवारी देण्यासाठी पक्षानं प्राधान्य दिलं आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर त्यांनी अन्याय केला गेला.
हां, हां, हां.
राज्यसभेचे खासदार आदरणीय मुन्नासाहेब महाडिक महाडिक साहेब यांनी मला ऑफिसवरून मला फोन आला की सचिन, तुम्ही उमेदवारी घेऊ शकताय का? मला जर स्वर्गीय भोईटे सरांच्याबद्दल बोलायचं आहे तर मी भावनिक होऊ शकतोय, कारण की त्यांनी मला आज जो काही मी उभा आहे ते मी त्यांच्यामुळे मॅडम उभा आहे.
हां.
त्यांचं प्रेम माझ्यावर एवढं होतं की मानसपुत्रच त्यांनी मला मानलं होतं.
कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे. खूप कमी दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक गावागावामध्ये ना रणधुमाळी जोरदार सुरू आहे. गावामध्ये कुणाची हवा असणार आहे, कोण बाजी मारणार आहे, याकडे कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कसबा वाळवे या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आज आली आहे आणि माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सचिन पाटील सर. तर शाहू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते मॅडम.
नमस्ते. आता आपल्याला निवडणुकीला खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि या निमित्ताने आता तुमची सुद्धा पळापळ वाढलेली असणार आहे. कसा सुरू आहे सध्या प्रचार तुमचा?
मॅडम, मुळातच निवडणुकीला वेळ झालेला आहे.
हं. हां.
वेळ म्हणजे काही कारणानिमित्त निवडणुका ह्या गेली चार पाच वर्षे पुढे गेलेल्या आहेत आणि न्यायालयाच्या अधीन राहून निवडणूक आयोगानं निवडणूक एक आठ दहा दिवसापूर्वी डिक्लेअर केली आणि हा कार्यक्रम अगदी शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी घेतलेला आहे.
हां. हं.
त्या पद्धतीने मॅडम आमची रणनीती आता सध्या चालू आहे.
हं, हं. आता राजकीय पार्श्वभूमी म्हणलं की थोडंसं आपल्याला नाही का वेगळे पण आपल्याला जाणवतं किंवा काम करण्याची पद्धती वेगळी असतात. तर तुमच्या घरामध्ये शिक्षकी पेशा आहे, तर मग राजकीय फील्डकडे तुम्हाला यावंसं का वाटलं?
मॅडम, मुळात काय झालं, माझे वडील प्राथमिक शिक्षक, मी तसा स्कॉलर विद्यार्थी.
हं.
माझ्या आई वडिलांची, माझ्या चुलत्यांची सर्वांची इच्छा होती की मुलगा कुठेतरी इंजिनियर होईल, डॉक्टर होईल आणि काहीतरी करिअर करेल, अशा पद्धतीची त्यांची इच्छा होती.
हां, हां.
पण थोडंसं मला संघटन कौशल्याची आवड होती.
हं.
अगदी शा शालेय जीवनामध्ये मी जे एस पदाची सुद्धा निवडणूक लढलो गेलो, मी तीही बिनविरोध करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यामध्ये मी यशस्वी झालो.
बरं. हं, हं, हं.
त्यावेळी त्यावेळेपासून मला ही संघटन कौशल्याची आवड लागली. मग तदनंतर मी जसा जसा ह्या राजकारणात आणि समाजकारणात आलो तसं मी कैलासवासी भरतअण्णा पाटील असतील त्यांच्या माध्यमातून समाजकार्यामध्ये राजकारणामध्ये आलो.
हं, हं.
त्याच्यानंतर मी स्वर्गीय माजी आमदार नामदेवरावजी भोईटे यांचा अगदी मी मानसपुत्र म्हणून समजलो गेलो. त्यांनी मला मानसपुत्राचीच वागणूक दिली. जे जे काय गोष्टी असतील त्या माझ्यावर ते शेअर करत असत की त्यांच्या आशीर्वादानेच मी आजपर्यंत या ठिकाणी उभा राहिलेलो आहे.
हं, हं.
त्यानंतर मारुती कैलासवासी मारुतीअण्णा फाकटे असतील, अशी जी थोर मंडळी या गावामध्ये होऊन गेलेत, अगं पाटील असतील, बापू बाळा पाटील असतील, या सर्व थोर मंडळींच्या विचाराचा पगडा माझ्यावर आहे.
हं, हं, हं. हं.
त्यांच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये येण्यासाठी प्रयत्न झाला आणि मला खऱ्या अर्थानं त्यांचा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाला या थोर मंडळींचा.
हं, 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 हं.
माझ्या पाठीमागे कोणत्याही प्रकारे राजकीय वारसा नाही. माझे वडील प्राथमिक शिक्षक, मी काम करत असताना माझ्या पाठीमागे राजकीय वारसा फक्त आहे तो कोणता, विचारांचा राजकीय वारसा आहे.
हं. हं.
जे मंडळींची मी मगाशी नावं घेतलीत, म्हणजे कैलासवासी भरतअण्णा पाटील असतील, नामदेव भोईटे असतील, हे मारुतीअण्णा फराकटे असतील, या थोर मंडळींच्या विचारांचा वारसा नक्की माझ्याजवळ आहे.
हं, हं.
बाकीच्यांच्याकडे जे आहे तो त्यांचा रक्ताचा वारसा आहे, पण माझ्याजवळ त्यांच्या विचाराचा वारसा आहे. मला कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा हा नाही, पण सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून मी काम केलं आहे आणि त्या कामाची पोचपावती नक्की येणाऱ्या ह्या उद्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये मला मिळेल.
हं.
माझ्याबरोबर सामान्य जनता आहे, म्हणजे असं नाही एखाद्या गावामध्ये मला पुढारी नसेल पुढारी नसेल पण सामान्य जनता नक्कीच माझ्याबरोबर आहे.
हां.
ते केलेल्या कामाची पोचपावती मला या माध्यमातून नक्की देतील.
हं, हं. आता पोचपावतीबद्दल तुम्ही बोललात, तर दोन हजार सतराची जी निवडणूक होती तेव्हाही तुम्हाला पोचपावती मिळाली आहे, तिथे तुमचा पराभव झालेला आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही कमबॅक कसं केलंय, म्हणजे काय रणनीती आखली आहे यावेळेला?
बरोबर मॅडम, थोडंसं काय झालं होतं की दोन हजार सतरा साली ज्यावेळी मी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, अचानक माझी उमेदवारी डिक्लेअर केली गेली.
हां.
माझ्या मिसेसची उमेदवारी त्यावेळी होती, महिला मुलगा इथं राखीव होता, त्यामुळे तिची उमेदवारी झाली.
हां, हां.
आणि त्यावेळी माझा अपघात झालेला होता, मी एका पायानं माझं ऑपरेशन झालं होतं, मला सगळीकडे फिरता येत नव्हतं, त्यामुळे मी लोकांच्यापर्यंत पोहोचलो नव्हतो.
हं.
त्यावेळी नवीन चेहरा म्हणून मी आलो होतो, मी नुसताच नवीन त्या माझ्यावर त्यावेळी पक्षानं जबाबदारी दिली आणि पोहोचलो होतो, पण त्या पद्धतीने मला सगळ्यांच्यापर्यंत पोहोचता आलं नाही.
बरं. आलं.
पण दोन हजार सतरा नंतर आजपर्यंत जर आपण बघितले गेले नऊ वर्षाचा जर हा कालखंड आहे, या कालखंडामध्ये मी अखंड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्यावेळी मी पडलो हरलो ती निवडणूक, त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी जिल्हा परिषदेची तयारी करत होतो.
हं. हं.
मला दुसरं कुठ कोणत्याही क्षेत्रात जायचं नाही, मला सहकारात जायचं नाही, मला कारखाना नको आहे, मला मार्केट कमिटी नको आहे, मला गोकुळ नको आहे, मला फक्त पाहिजे हे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायची होती.
हं.
हे कशासाठी, याच्या पाठीमागचं कारण सांगतो. जिल्हा परिषद हे असं माध्यम आहे की सामान्य माणसापर्यंत तुम्ही बोलू भेटू शकताय आणि सामान्य माणसाचं तुम्ही काम करू शकताय, लोकांचा टच तुमच्यावर राहतोय, तुमची नाळ त्यांच्यावर जुळली जाते.
हं, हं.
यासाठी मला जिल्हा परिषद ही निवडणूक लढायची आहे.
हं. तर मगाशी तुम्ही बोलता बोलता उल्लेख केला होता की माजी आमदार जे आहेत भोईटे, तर त्यांनी तुम्हाला मानसपुत्र मानलेलं आहे.
हम्म.
तर मग आता या राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही आलेला आहात किंवा आता निवडणूक आहे, तर याचा फायदा तुम्हाला कशा पद्धतीनं होतोय? तुमचे एकमेकांसोबतचे संबंध कसे होते?
मॅडम, मला जर स्वर्गीय भोईटे सरांच्याबद्दल बोलायचं झालं तर मी भावनिक होऊ शकतो, कारण की त्यांनी मला आज जो काही मी उभा आहे ते मी त्यांच्यामुळे मॅडम उभा आहे.
हां. हां.
खऱ्या अर्थानं त्यांचं प्रेम माझ्यावर एवढं होतं की मानसपुत्रच त्यांनी मला मानलं होतं. दोन हजार आठ साली मी दोन हजार सात साली ज्यावेळी सुमित्राताई जिल्हा परिषद सदस्य झाल्या त्यावेळी आम्ही त्यांच्या गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर सुमित्राताई जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि त्याच्यानंतर सरांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मात्र त्यांच्याही विश्वासाला मी पात्र राहिलो.
हं. हं, हं.
आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये दोन हजार आठ साली माझ्या आईला त्यांनी सरपंच केली, त्यांच्या गटातून मला आईला सरपंच केली. परत मला दोन हजार अठराला त्यांच्या गटात मी नेतृत्व करण्याची संधी मा माझ्याकडे त्यांनी दिली. अखंड कसबा गावचे नेतृत्व त्यांनी माझ्याकडे दिलं होतं.
हं, हं, हं.
त्या पद्धतीने मी काम करत गेलो. पण मध्यंतरच्या पिरियडमध्ये काही घटना घडल्या, आमच्यामध्ये थोडेसे विसंगती आली.
मतभेद.
म्हणजे सरा सर असताना काही झाली नाही घटना, म्हणजे सर होते तोपर्यंत आम्ही शंभर टक्के, पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या दोघांच्यात काय, उमादांच्यात आणि आमच्यात काही झाले असेल, पण त्या मतभेदाच्यामुळं आम्ही थोडंसं बाजूला गेलो.
हं, हं. आता जेव्हा तुम्ही दोन हजार सतराचा पराभव जेव्हा झाला, तर त्या मधल्या काळामध्ये गॅप पडला असेल, मग तेव्हा तुम्ही काय केलं लोकांसाठी?
सर्वात मोठी संधी मला मिळाली दोन हजार सतरा नंतर काम करण्याची मॅडम, ते आपलं दोन हजार एकोणीसला कोविड दोन हजार एकोणीसला आला. दोन हजार वीस साली आमच्याकडं एवढी मोठी महामारी आली, म्हणजे आपल्याकडे प्रॉपर आला दोन हजार वीसला मेच्या दरम्यान आपल्याकडे आला.
हं. हो.
आणि त्यावेळी कोरोनासारखी महाभयंकर परिस्थिती आपल्यावर आली, अगदी माणूस घरातून बाहेर पडत नव्हता अशा पद्धतीची परिस्थिती होती.
हं.
हे भाऊ भावाला ओळखत नव्हते, हे मुलगा आई वडिलांना भेटू शकत नव्हता, अशा पद्धतीची ती महाभयंकर अशी परिस्थिती होती.
बरोबर आहे.
आणि त्यावेळी आम्ही, मी तुम्हाला मगाशी एक दवाखान्याचा माझा प्रसंग सांगितला, हे माझा पाय अपघात झाला होता आणि त्याच्यामध्ये पायाचं ऑपरेशन झालं होतं.
हं, हं.
तर त्यावेळी एका सामान्य माणसाची काय दवाखान्यात असल्यानंतर परिस्थिती होती ती मी अनुभवलेली आहे. त्यामुळं कोरोना काळात तरी पेशंटांची बिलं लाख लाख, दोन दोन लाख, तीन तीन लाख, चार चार लाख रुपये व्हायचे.
हां. हं.
म्हणजे कोरोना झाला की माणसाचा जीव जायची अशा पद्धतीची परिस्थिती होती. मग आमचं स्वराज्य प्रतिष्ठान नावाचं एक मंडळ आहे आणि ह्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमची सगळी युवा सवंगडी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही काय केलं, एक दिवस बसलो आणि असंच ठरलं आमचं की बाबा काही नाही, आपण कोरोना सेंटर चालू करायचं.
हां.
कोरोना सेंटर चालू करायचं म्हटलं तर मग जागा निवडायचा हा पहिला प्रश्न आला. आम्ही प्राथमिक शाळा बघितली, मराठी शाळा, ज्या शाळेमध्ये आम्ही शिकलो त्या शाळेची सगळी आम्ही स्वच्छता केली.
हं.
तिथे एक साठ बेडचा आम्ही ऑपरेशन हे हॉस्पिटल कोरोना सेंटर उभा करायचा निर्णय घेतला आणि तो घेतला. मग त्यावेळी आम्हाला नाव कुणाचं द्यायचं हा प्रश्न आला. मग ज्यांच्या मुशीत मी घडलो, कैलासवासी स्वर्गीय नामदेवरावजी भोटे, माजी आमदार नामदेवरावजी भोटे यांच्या मुशीत मी घडलो, तर त्यांच्या नावानं हे कोविड सेंटर चालू करावे, त्यांचा त्यांनी केलेलं काम आहे आणि त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असल्यामुळं आम्ही त्यावेळी ते कोविड सेंटर चालू केलं.
हं, हं. हं, हं, हं.
ते कोविड सेंटर चालू जे केलं ते मोफत चालू केलं. पाचशे दोन पेशंट मॅडम आपण त्या ठिकाणी केले.
हं.
अगदी H R C T score पंचवीस ते अठ्ठावीस पर्यंत असणारे पेशंट सुद्धा आम्ही तयार केले. त्यासाठी आपल्याला सर्व नेते मंडळींच्या सुद्धा त्या त्या काळात असणारे, मी ज्या पार्टीमध्ये काम करत होतो त्या त्या आदरणीय मुसरी साहेब असतील, आदरणीय येवापळी साहेब असतील, आदरणीय किपळी साहेब असतील, ह्या सर्व मंडळींचा मला त्या ठिकाणी त्यावेळी हातभार लागलेला आहे.
हं, हं.
अगदी मुसरी साहेबांनी मला त्यावेळी ग्रामविकास मंत्री होते ते पाच ऑक्सिजनची मशीन सुद्धा दिलेली होती, आर्थिक मदतही थोडीफार केलेली होती. म्हणजे सर्वांच्या मतीनं आणि माझ्याजवळचे पैसे असे लावून आपण ते काय केलं होतं, कोविड सेंटर यशस्वीरित्या पार पाडलं.
हां.
त्या पाचशे दोन पेशंटमध्ये एकही पेशंट मॅडम आमच्यातला दगावलेला नाही.
नाही.
अगदी सुखरूप व्यवस्थित घरी पोहोच झाले आणि अगदी गरीबातल्या गरीबापासून मोठ्यातल्या मोठ्या याच्यापर्यंत पेशंटपर्यंत आपण ते त्यांची मोफत अशी सेवा केली आहे. आणि त्याचंच फळ मला उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत निश्चितपणाने मिळेल अशी आशा मला आहे.
नक्कीच. आता तुम्ही सांगितलं की कोविड काळामध्ये तुम्ही भरपूर काम केलं आणि लोकांच्या मनामध्ये एक स्थान निर्माण केले.
बरोबर.
तर मग तेव्हाचा काळ थोडासा वेगळा होता. पाच एक वर्षांपाठीमागं कोविड आपल्याकडे येऊन गेलेला आहे. तर मग आता लोकांसाठी जेव्हा आता तुम्हाला उमेदवारी मिळतीये आणि तुम्ही निवडून येणार आहात अशी तुम्हाला खात्री आहे, तर मग तेव्हा लोकांसाठी तुम्हाला काय करायचंय? म्हणजे कॉमन समस्या तर प्रत्येक भागामध्ये असतात, ते सोडून तुम्हाला वेगळं पण अ, जपायचं असेल तर काय करावं लागेल?
मॅडम, मुळात एक पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो की तुम्ही असं म्हणला की कोरोना काळ संपून एक पाच एक वर्ष झाले, पण मी तुम्हाला खास करून सांगतो, आमचे आरवाय सुतार सर म्हणून आमचे एक पत्रकार इथे होते, शिक्षित सकाळचे पत्रकार होते.
हं. हं.
मग त्यावेळी जे मी काम केलं होतं त्या कामात निलेश लंके साहेबांनी सुद्धा कोरोना सेंटर मोठं उभा केलं होतं, म्हणजे आमचं त्याच्यामुळे काहीच नाही, पण त्यांनी त्यावेळी मला एक उपमा दिली होती.
हं. होय.
ते निलेश लंके आमदार होते, मग कसबा वाळवेचा निलेश लंके म्हणून सचिन पाटील ही ओळख माझी जर कोणी इथं सांगितली तर पहिले आरवाय सुतार सरांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी मला इथं सांगितली गेली.
हं, हं, हं.
तीच ओळख माझी आजही आहे, म्हणजे आज अखेर आहेत. मला माझा मित्र सुनील मांडोकर म्हणून प्राचार्य आहेत आमचे रघुनाथ न्यू तो कधीही मला सचिन या नावानं हाक मारत नाही, तो कुठेही दिसतो ते मला लंके म्हणूनच हाक मारणार.
हं, हं. मग जोक्स अपार्ट, निलेश लंकेंना कधी भेटण्याचा योग आलाय का?
नक्की मॅडम, एक दोन वेळा आमची भेट झाली.
हां, हां.
मागच्या वर्षीच निलेश लंके साहेबांचा ह्या साईडला दौरा होता, त्यावेळी त्यांनी येऊन माझ्या घरी इथे भेट दिली, चहापान झाले, इथं आम्ही बसलो, सगळी लोक जमले होते.
हां. अच्छा.
त्यावेळी त्यांनीही म्हणजे माझ्या पाठीवर थाप मारली, त्यांना आम्ही डॉक्युमेंटरी सगळी दाखवली. म्हणजे आम्ही जे कोरोना काळात केलेलं काम होतं ते सगळं आम्ही दाखवलं.
हं, हं, हं.
म्हणजे आमचं कोरोना सेंटर सुद्धा जे होतं अद्ययावत होतं. एका रूमला मॅडम आमचे दहा पेशंट होते आणि त्या दहा पेशंटना टी व्ही सुद्धा बघण्यासाठी होती.
हं, हं.
म्हणजे अशा पद्धतीचं आमचं ते अगदी अद्ययावत होतं सगळं. ते त्यांनी बघितल्यानंतर ते खुश झाले.
हां, हां.
त्यांनी मला पाठीवर माझ्या शबाशीची थाप दिली, आशीर्वाद दिले त्यावेळी.
हं, हं. कोविड काळामध्ये भरपूर काम केलंय. निलेश लंकेंसोबत सुद्धा तुमची भेट झाली आणि कामाची पोचपावती तुम्हाला हळूहळू मिळत गेली आहे. तर मला सांगा की आधी जेव्हा तुम्ही एका वेगळ्या पक्षामध्ये होता आणि आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही आलाय, तर मग पक्षाने तुम्हाला डावललं, तर तो काय नेमका विषय होता? कसा अन्याय झालाय?
मॅडम काय काय आलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी काम करत होतो अजितदादांच्या.
हं.
तर त्यावेळी मी माझं काम बघून किंवा माझी धडपड बघून या सगळ्या गोष्टींचं म्हणजे वारंवार मुश्रीफ साहेबांना माझा त्रास असायचा की माझा पेशंट मुंबईला न्यायचा आहे, माझ्या कार्यकर्त्याचं काम प्रांत ऑफिसला आहे, माझ्या कार्यकर्त्याचं काम तहसीलदार ऑफिसला आहे, पोलीस स्टेशनला आहे, अशा अनेक प्रकरणांनी वारंवार मी सारखा त्यांना त्रास द्यायचो.
हं.
त्याही बिचाऱ्यांनी मला कामाच्या बाबतीत कधी अडवणूक केली नाही.
हं, हं.
जिथं जिथं माझं काही काम असेल, मग दवाखान्याचं असेल, त्यांच्या माध्यमातून बरेच पेशंट मुंबईला नेऊन आपण बरे करून आणले.
हं.
मग त्या काळामध्ये त्यांचाही विश्वास माझ्यावर संपादन मी केलेला होता. मग मला मी राबतोय, मी काम करतोय, एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे म्हणून मला त्यांनी संधी देण्याचं मला अभिवचन दिलेलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीकडून.
हां.
मग मध्यंतरच्या पिरियडमध्ये काही घटना घडल्या. मग थोडंसं मला मी मगाशी म्हणलं की मी रक्ताचा वारसदार नाही, मी विचारांचा वारसदार आहे.
हां, हां.
मग थोडंसं त्या घटना या दोन तीन महिन्याच्या पिरियडमध्ये आल्या आडव्या की बाबा सचिन पाटील हे व्यक्ती आणि समोर ज्या व्यक्तींना आपण पक्षानं आमच्या तिकीट देऊ केलेलं आहे त्या व्यक्ती म्हणजे त्यांना राजकीय वारसा आहे, मग त्यांचं नाव आहे, त्यांचं मतदारसंघामध्ये वडिलांचं काम आहे, अशामुळे त्यांना ही उमेदवारी देण्यासाठी पक्षानं प्राधान्य दिलं आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर त्यांनी अन्याय केला गेला.
हं, हं, हं. हां, हां, हां.
म्हणून मी मग निर्णय असा घेतला की बाबा काय नाही, आपण लढायचं. गेली सात आठ वर्ष झालं आपण ही जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण लढतोय, मग आपण थांबायचं का? एवढी माणसं आपल्या बरोबर आहेत आणि मग ह्या माणसांना आपण वाऱ्यावर सोडायचं का, कोणातरी दौंडला बांधायचं का, हा समाजासमोर प्रश्न आला.
हं. बरं.
त्यानंतर मी काँग्रेसकडे ही मागणी केली, काँग्रेसच्या नेते मंडळींनाही मी सांगितलं माझी, पण त्यांना त्यांच्या ते त्यांच्या ठिकाणी योग्य होते, त्यांना मी काय दोष देणार नाही की त्यांना त्यांचा उमेदवार प्रामाणिक त्यांच्याबरोबर असल्यामुळे त्यांनी त्यांना देण्याची भूमिका ठेवली.
हं. हां.
पण माझं असं मत होतं की त्यांच्याकडे की तुम्ही रक्ताचा वारसा बघू नका, विचाराचा वारसा बघा आणि काम बघा आणि मला उमेदवारी द्या, असं दोन्ही पक्षांच्याकडे मी मागणी केलेली होती.
हं.
पण त्यांनी ती डावलली गेली. मग मी अपक्ष लढायची भूमिका ठेवली.
बरं.
पण कर्मयोग संयोगानं माझं नशीब चांगलं असेल असं समजा, अपक्षाला थोडीफार ताकद लागली नसती तर त्या दरम्यानच्या पिरियडमध्ये म्हणजे फॉर्म शेवट मुदत होती एकवीस तारखेला, वीस तारखेला मी अपक्ष फॉर्म दाखल केला आणि एकवीस तारखेला संध्याकाळी मला या राज्याचे या जिल्ह्याचे नेते, राज्यसभेचे खासदार आदरणीय मुन्नासाहेब महाडिक महाडिक साहेब यांनी मला आमच्या ह्या राधानगरीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे भाजपच्या कार्यमंडळींनी कार्यकर्त्यांनी की त्यांच्या पुढे सांगितले बाबा हा माणूस काम करणार आहे, सध्याच्या घडीला हा लढविणारच आहे उमेदवारी, तर आपण यांना उमेदवारी देऊया का बघा, अशा पद्धतीने त्यांच्यावर मांडणी केल्यानंतर ऑफिसवरून मला फोन आला की सचिन तुम्ही उमेदवारी घेऊ शकताय का.
बरं. हं, हं, हं.
मी मनापासून त्या सर्व भाजपच्या नेते मंडळींना धन्यवाद देतो. चंद्रकांतदादाजी पाटील असतील, आदरणीय मुन्नासाहेब असतील, नाथाजी पाटील साहेब असतील, आमच्या गावातले सुधाकर मामा असतील, महेश पाटील असतील, या तालुक्याचे अध्यक्ष लोहमा जरग असतील, स्वप्नील जरग असतील, आमचे संभाजी आरडे असतील व रवीश पाटील असतील.
हां.
आणि खास करून मला धन्यवाद द्यायचा की उदयसिंह पाटील कोल्हापूर साहेबांना की त्यांनी यामध्ये लीड घेतले आणि ही उमेदवारी मला दिली.
हं, हं. दिली.
पण झालेला अन्याय जो आहे माझ्यावर हा पुसून टाकण्याचं काम भाजप पक्षाने केलं. इथून पुढच्या काळामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटितपणे भाजपचं काम करणार आहे, यामध्ये तीळ मात्र ही शंका नाही. आणि ही जनता माझ्यावर जो झालेला अन्याय आहे हा अन्याय पुसून टाकून येणाऱ्या सात तारखेला म, कमळावर बटन दाबून विजयरूपी मत मला टाकेल आणि नऊ तारखेचा गुलाल हा निश्चितपणानं भाजपच्या कमळाचा होईल.
हं, हं.
कारण की बरेच योजना आहेत का शासनाच्या कमळा अं, आपल्या.
अ, तेच ना, नवं काम, नवा पक्ष आणि नवी जबाबदारी, नवीन लोक. तर नवीन पक्षामध्ये काम करताना कसं वाटतंय?
हम्म.
आणि या पक्षाच्या माध्यमातून आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीने जनतेला बरीचशी अ, आव्हानं दिली आहेत, आश्वासनं दिली आहेत, वेगळ्या योजना दिलेल्या आहेत. मग त्या तुमच्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्नशील असणार आहेत? कशी असणार आहेत विकास कामं या मतदारसंघासाठी?
निश्चितच मॅडम, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी सामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करत आलेलो आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. भाजप पक्षाचं जर आपण व्हिजन बघितलं तर हे व्हिजन जे आहे म्हणजे आता नुकतीच आपल्या राज्यात जी अतिशय आवडती योजना झालेली आहे ती लाडकी बहीण योजना.
हं. हां.
नक्की प्रचंड मोठा प्रभाव त्या योजनेचा आहे लाडकी बहीण योजनेचा.
बरोबर.
अगदी महिन्याच्या प्रत्येक तारखेला न चुकता ते पंधराशे रुपये येतात, त्या माता भगिनींना ते पंधराशे रुपये कुठेतरी औषध पाण्याला उपयोगाला पडतात, कोणत्या ना कोणत्या तरी मार्गात ते पैसे मिळत जातात. ती देवता असतो तो शक्यतो महिलेला पैसे द्यायच्या भानगडीत पडत नसतो, तो स्वतः कॅशियर असून तोच मालक असतो, महिलेच्या हातात काय नसतात. पण शासनाने डायरेक्ट तिच्या खात्यावर पैसे टाकण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती अतिशय चांगली योजना आहे. नमो योजना असेल, सोलरच्या योजना असतील, मोफत घर योजना असेल, शेतकऱ्यांसाठी म्हणजे कर्जमाफीची योजना असेल किंवा तुम्हाला साडेसात एच पी पर्यंत मोफत वीज देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे ती योजना आहे.
हं.
आता अलीकडच्या काळात मला वाटतं मी परवा आंदोलन सुद्धा आमच्या एम एस सी बीवर केलं होतं की गव्हर्नमेंटनं शेतकऱ्याला रात्रीची वीज न देता दिवसाची आठ तास वीज देण्याची जी योजना आणली, म्हणजे अशा प्रकारच्या अनेक योजना आहेत. आरोग्याच्या योजना आहेत, आरोग्यविषयी योजना आहेत, वेगवेगळ्या माध्यमाच्या पेन्शनच्या योजना आहेत, मानधन आहेत.
हं, हं, हं.
हे चांगल्या पद्धतीच्या योजना ज्या आहेत ह्या ह्या ज्या योजना आहेत ह्या योजनांसाठी सामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करण्यासाठी अतिशय उत्साहात्मक वातावरण माझ्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून मॅडम झालेलं आहे.
हं. आता नवीन पक्षामध्ये तुम्ही एंट्री केली आहे, तर एक टर्निंग पॉइंट तुमच्या अ, या राजकीय अ, क्षेत्रासाठी ठरलेला आहे. तर मग आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अ, जाता जाता शाहू अ, न्यूजच्या माध्यमातून लोकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
मॅडम, अतिशय चांगल्या पद्धतीचा ट्रॅक मला सापडलेला आहे.
हं.
मला असं वाटायला लागलं की मला बराच वेळ झाला या पक्षाची संलग्न होण्यासाठी, पण देर आहे दुरुस्त आहे मॅडम.
हां. हां. हं.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करू, पक्ष चांगल्या पद्धतीने ताकद देईल.
हं, हं.
उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणाने यशस्वी होऊ. यशस्वी झाल्यानंतर समाजामध्ये एक चांगलं काम कशा पद्धतीने उमटवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आणि उद्याच्या सात तारखेच्या मतदान दिवशी माझी एक या कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्र आणि कळकळीची विनंती आहे. समोर मोठी मोठी राजकीय माणसं आहेत, मी सामान्य कुटुंबातला माणूस आहे.
हं.
समोर आज तुम्हाला प्रचंड असे आमिष येतील, कोण नोकरीचा आमिष देईल, कोण पैशाचा आमिष देईल, कोण जेवणाचा आमिष देईल. या कोणत्याही आमिषाला मॅडम या मतदार बंधू भगिनींनी बळी न पडता काम बघावं, समोरचा माणूस बघावा, चेहरा नवीन बघावा, काम बघावं, पक्षाचं व्हिजन बघावं, पक्षाचं काम बघावं. ज्या पक्षानं मला उमेदवारी दिली त्या पक्षाचं आज असणारं या देशामध्ये असणारं स्थान बघावं.
हं.
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली या हा पक्ष इथं काम करत आहे.
हं, हं.
या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, देवाभाऊ म्हणून ज्यांना आपण संबोधलं जातं त्यांच्या नेतृत्वाखाली हा राज्य काम करते. त्यामुळे या सर्वांच्या आशीर्वादानं आपण या ठिकाणी उमेदवारी उद्याच्या निवडणुकीत यशस्वी करतोय आणि सर्व मतदार बंधू भगिनी या सर्वांना अमिषाला बाजूला ठेवून आम्हाला भाजपला मतदान करावं अशी मी त्यांना नम्र अशी विनंती करतो.
हं. हं, हं. तर आता तुम्ही खूप छान माझ्याशी वेळात वेळ काढून बातचीत केलेली आहे, यासाठी thank you आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, नमस्कार.
येस.